माझे आई वडील जरी निरक्षर असतील, जरी ते अ, ऊसतोडीचं त्यांनी काम केलेलं असेल, बांधकाम मजूर असतील, तरी पण त्या दोघांच्या डोळ्यात एक स्वप्न होतं की आपली पोरं शिकली पाहिजे. मी दहावीला होतो, मला बोन कॅन्सर झाला वयाच्या सोळाव्या वर्षी, हाडाचा कॅन्सर. आणि मग माझा एक उजवा पाय कापावा लागला. डॉक्टरांनी सांगितलं की उजवा पाय कापावा लागेल. स्कॉलरशिप आहे बालाजी, आणि आम्ही भारतातल्या वीस दिव्यांग मुलांना बाहेरच्या देशात पाठवतो. त्यांना मास्टर, पीएचडी, पन्नास लाख लागू दे, एक लाख लागू दे किंवा अ, कोटी रुपये लागू दे पीएचडी साठी, तर आम्ही तो सगळा खर्च उचलतो. वडील बसले होते शेळ्या राखत, त्यांना म्हटलं की अ, झालंय म्हणून माझं काम झालेलं आहे. अ, मला आठवतं की त्यांच्या डोळ्यात अक्षरशः आनंद अश्रू होते, डोळ्यातून पाणी येत होतं. अ, म्हणजे नऊ तारखेला स्कॉलरशिपचा जाहीर झाला तो निकाल, नऊ जानेवारीला. आणि आतापासून मग मी इकडे तिकडे सत्काराला जातोय, कोणाचे खूप सगळे कॉल येतात, खूप सगळे पोरं पोरी दोनदा तीनदा मला कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन असं म्हणतायत. सगळ्यांच्या स्टेटसला, स्टोरीजला बऱ्यापैकी माझंच ते अ, तसा काही फोटो आणि हे सगळं लागतंय. खूप अ, आनंदी वाटतंय आणि खूप प्राऊडफुल होतंय स्वतःबद्दल.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Max Maharashtra मध्ये. लहान असताना तुम्ही राजहंसाची गोष्ट नक्की ऐकली असेल. तसे लहान असताना आपण बऱ्याच गोष्टी ऐकतो, पण ही राजहंसाची गोष्ट जी आहे ही अतिशय महत्वाची आहे. तो राजहंस खरं तर बगळ्यांमध्ये लहानाचा मोठा होत असतो आणि त्याला खूप कॉम्प्लेक्स येतो की अरे मी या सगळ्या लोकांसारखा नाहीये, मी वेगळा दिसतो. तर त्याला असं वाटायला लागतं की अरे मी कुरूपच आहे आणि तो स्वतःला कोसायला सुरुवात करतो. पण काही काळ जातो आणि मग त्याच्या लक्षात येतं की अरे तो बदक नाहीये, तो तर राजहंस आहे. तर असे राजहंस आपल्या आजूबाजूला बऱ्याच वेळेला आपल्याला दिसतात. बऱ्याचदा आपल्याला स्वतःलाही त्यांची ओळख होत नाही आणि त्यामुळे आपण एका वेगळ्या नजरेनं या सगळ्यांकडे बघत असतो. असाच एक राजहंस घेऊन आज आमच्या तुम-, आज आम्ही तुमच्या भेटीला आलेलो आहोत. आता तुम्ही म्हणाल कोण आहे हा राजहंस? तर तो कुठल्याही मोठ्या राजघराण्यात जन्माला आलेला नाहीये. चांदीचा चमचा घेऊन तो त्याचं करिअर करत नाहीये किंवा तसं जगतही नाहीये. तो राजहंस हा आहे ऊस तोडणी कामगाराचा एक मजुराचा मुलगा. आणि हा राजहंस कसा बनलाय हेच आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठीच मी निमंत्रित करते बालाजी शिंदे यांना. बालाजी, स्वागत आहे Max Maharashtra मध्ये.
अ, नमस्कार मॅम आणि नमस्कार सगळ्यांना. आणि thank you मला संधी दिल्याबद्दल.
मी खरं तर मुद्दामून मी मुद्दामून तुमची ओळख जी आहे ती राजहंस म्हणून करून दिलेली आहे, कारण आजतागायत आम्ही अनेक बातम्या ऐकलेल्या आहेत की बऱ्याच जणांना वेगवेगळ्या पद्धतीच्या शिष्यवृत्ती मिळालेल्या आहेत, पण तुमची शिष्यवृत्ती ही केवळ तुमच्या स्वतःसाठी महत्वाची नाहीये, तर महाराष्ट्रासाठीही महत्वाची आहे.
येस. हं.
ती का, हे मी जरा आमच्या प्रेक्षकांना सांगते. ही शिष्यवृत्ती महाराष्ट्रासाठी महत्वाची अशी आहे की भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सशक्तीकरण मंत्रालय म्हणजे नवी दिल्लीचं हे जे मंत्रालय आहे त्याकडनं जो नॅशनल ओव्हरसीज स्कॉलरशिप जी दिली जाते त्यात केवळ पाच जणांना मंजुरी मिळालेली आहे आणि महाराष्ट्रातील एकमेव आहेत आणि ते म्हणजे बालाजी शिंदे. बालाजी शिंदे यांची ओळख जर करून द्यायची असेल तर त्यांचा जन्म धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील सावरगाव इथे झाला, बरोबर ना बालाजी?
Yes ma'am.
आणि त्यांच्या आई वडिलांचा संघर्ष जर आपण ऐकला तर तो कसा होता हे आपण त्यांच्याकडनंच ऐकणार आहोत.
बरोबर.
पण बालाजी आता थेट एम एस सी करण्यासाठी हे इंग्लंडला जाणार आहेत आणि त्यासाठीची शिष्यवृत्ती त्यांना मिळालेली आहे.
हं.
ही शिष्यवृत्ती कशी मिळाली आणि मुळात धाराशिव सारख्या ठिकाणी राहून या शिष्यवृत्तीची माहिती कधी कशी मिळाली आणि हे सगळं झाल्यानंतर आई वडिलांची काय रिॲक्शन आहे, या सगळ्यांची अशी असंख्य प्रश्न बालाजी आमच्या मनामध्ये उपस्थित झालेली आहे. स्वागत आहे तुमचं Max Maharashtra मध्ये. मी जसं म्हटलं की धाराशिव सारख्या ठिकाणी आणि मुळातच अशा ठिकाणी तुमचा जन्म झाला की जिथे माहितीचा अभाव हा ओघाने आहेच, तो मग तो कुठल्याही माहितीचा, कायद्याचा असेल किंवा इतर कुठलीही माहिती, तुम्हाला या इंग्लंडच्या शिष्यवृत्तीची माहिती नक्की कशी मिळाली?
येस. अ, मॅम, अ, मी नॉन प्रॉफिट आणि डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये काम करत होतो आणि दोन हजार तेवीस साली असं वाटलं की आपण ग्लोबल एज्युकेशन आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि माझा मित्र होता अ, आणि मग त्याने मला सांगितलं की अ, तो अ, सामाजिक न्याय व सशक्तीकरण विभागामध्ये काम करत होता आणि मग त्याने मला असं सांगितलं की दिव्यांग व्यक्तींसाठी अशी अशी स्कॉलरशिप आहे आणि तू मला एकदम फिट वाटतो, तुझं स्ट्रॉंग प्रोफाईल वगैरे, तर तू अ, अर्ज कर. आणि मग मी अ, त्या वर्षी अर्ज केला आणि मग त्या प्रवासाला सुरुवात झाली मग अ, परदेशी शिक्षणाच्या.
पण आता जेव्हा ही शिष्यवृत्ती मिळाली आहे, या आई वडिलांची नक्की रिॲक्शन कशी आहे?
येस. आई वडील खूप खुश आहेत. अ, अ, त्यांचं असं म्हणणं आहे की तू नक्की जा, काहीही पैसे लागू देत, काहीही लागू देत, म्हणजे अ, पण तू शिकायला हवं. अ, आणि ते खूप आनंदी आहेत म्हणजे या सगळ्या गोष्टीबद्दल.
बालाजींची ओळख करून द्यायची असेल तर मला असं वाटतं बालाजी तुम्ही दिव्यांग व्यक्तिगट म्हणून खरं तर ही स्कॉलरशिप तुम्हाला मिळालेली आहे. पण जेव्हा तुम्ही लहान होतात किंवा शाळेमध्ये जात असाल तेव्हा तुम्हाला खरंच असं वाटलं होतं का की आपण अशा पद्धतीनं प्रवास करणार आहोत किंवा अशा पद्धतीची किमान स्वप्न तरी तुम्ही पाहिलेली होतीत का?
नाही, अशा पद्धतीची स्वप्न मी अशी काही पाहिली नव्हती. मला असं वाटतं की आपण एखादं स्वप्न अ, असं पाहतो ज्यावेळी आपली सामाजिक जडणघडण ज्या वातावरणात झालेली असते आणि तशा पद्धतीचं स्वप्न पाहत असतो. मला सांगायला अ, म्हणजे इथं अभिमानाने आवडेल आणि नक्कीच मला इथं उल्लेख अ, करावासा वाटेल. माझे आई-वडील हे ऊसतोड अ, मजूर कामगार होते आणि अ, त्यावेळी मला असं वाटायचं की ट्रॅक्टर ड्रायव्हर ट्रॅक्टर ड्रायव्हर व्हायला पाहिजे, कारण त्याला बागायतदाराकडून खूप पैसे भेटतात. किंवा नंतर असं असं वाटायला लागलं की मी चौथीला सातवीला गेलो, प्राथमिक माध्यमिक शिक्षणाचा टप्पा पार केला, त्यावेळी वाटलं की हेडमास्टर होणं हे खूप you know खूप चांगलं असतं, खूप मोठं असतं, प्रतिष्ठित असतं. त्यामुळे मला असं वाटायचं की सुरुवातीला असं असं काही तर झालं पाहिजे. त्यामुळे ग्लोबल लेवलला एज्युकेशन घेणं किंवा अशी स्कॉलरशिप मिळवणं हे काहीच ध्यानात मनात नव्हतं माझ्या. तर म्हणजे असं कधीच वाटलं नाहीये की आपण अशी काही नॅशनल ओव्हरसीज स्कॉलरशिप किंवा भारताच्या बाहेरची जी विद्यापीठं आहेत, समजा अमेरिका आहे, इंग्लंड आहे, जर्मनी, त्या ठिकाणी आपल्याला शिक्षण घेता येईल असं कधीच वाटलं नव्हतं. म्हणजे माझी ज्या वातावरणामध्ये मी वाढलेलो आहे, मी खेळलेलो आहे आणि माझी जशी सामाजिक आर्थिक वातावरणामध्ये जडण जडणघडण झालेली आहे, मी तसंच सुरुवातीला विचार करायचो. त्यामुळे असं कधीच वाटलं नव्हतं की आपल्याला ही संधी भेटेल किंवा असंही काही असू शकतं की कदाचित मी परदेशात शिकायला जाईल, असं मला कधीही वाटलेलं नव्हतं. Yes ma'am.
अ, तुम्ही तुमच्या बालपणाबद्दल बोलताय. मुळात तुमचं बालपण नक्की कसं गेलं? त्या वयामध्ये इतर लोकांकडनं कशा पद्धतीची ट्रीटमेंट तुम्हाला मिळाली?
हा, म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवचा काळ होता ज्यावेळी माझ्या आईवडिलांचं लग्न झालं आणि माझे वडील हे अनाथ होते आणि ते अशा वातावरणात वाढले की दुसऱ्याच्या इथं साल गडी म्हणून त्यांनी सुरुवातीला काम केलं. काही नाही, फक्त दोन टायमाची भाकर भेटावं म्हणून दुसऱ्याची जनावरे सांभाळणं अशा पद्धतीचं ते काम केलं. आणि माझ्या आईबद्दल सांगायचं म्हटलं तर ती खटल्यामध्ये वाढलेली, जिथं की सात अशी सात सात ते आठ अशी भावंड आहेत आणि सगळ्यात मुली आहेत सहा ते सात आणि फक्त एक भाऊच आहे. त्यामुळे ज्यावेळी त्यांचं लग्न झालं त्यावेळी मला आठवतं की म्हणजे मला म्हणजे त्यांनी असं सांगितलं की आम्हाला घर नव्हतं राहायला, घरापासून तो संघर्ष होता. मग आम्ही मी जिथं सध्या राहतो एका वस्तीवरती, तिथे त्यांनी छोटीशी झोपडी बांधली आणि मग तिथून तो संसार फुलवण्याचा प्रवास झाला. मग माझ्या जन्माच्या वेळी, त्यानंतर मग त्यांनी ऊसतोडीचं त्यानंतर काम केलं, माझ्या जन्माच्या आधी देखील आणि जन्मानंतर देखील एक दहा ते वीस वर्ष. त्याच्यानंतर माझं ज्यावेळी शिक्षण प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण होत होतं, अगदी सातवी ते दहावी पर्यंतच्या दहावी पर्यंतच्या काळापर्यंत देखील ते ऊसतोड मजूर कामगार म्हणून ते स्थलांतरित जीवन जगत होते.
विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज आम्ही म्हटलं की बाबा बारा येते, बारामती आहे, फलटण आहे, किंवा अशा ठिकाणी जर नाव घेतलं तरी म्हणतात हा आम्ही तिथे तर ऊस तोडलेला आहे, आम्ही तिथे तर काम केलेलं आहे, आणि मग ते त्यांना सगळे दिवस आठवतात. त्यामुळे त्यांचं जीवन हे अतिशय खडतर अशा परिस्थितीमध्ये गेलेलं आहे. इव्हन माझी जी भावंड आहे भावंड आहेत, मोठी मोठे जे दोन भाऊ आहेत, आम्ही गरीब अशा परिस्थितीमध्येच वाढलो. ज्यावेळी ते ऊसतोड म्हणून कामगार ऊसतोड मजूर म्हणून कामगार करायचे, ट्रॅक्टरवरती किंवा बैलगाडीवरती जायचे एका वर्षाची उचल घेऊन, त्यावेळी आम्हाला स्थलांतरित व्हावं लागायचं शिक्षणासाठी. त्यावेळी आमचे मामा होते, माझं मामाचं गाव इथून चार किलोमीटर आहे आणि मग तिथेच आम्ही राहायला जायचो मामाकडे आणि आमच्या आजी आजोबांनी आमचा सांभाळ केला, त्यामुळे आमचं कुठे तर शिक्षण झालं. हे असं थोडंसं खडतर आणि संघर्षमय परिस्थितीमध्ये आमचं शिक्षण झालं.
एक तर तुम्ही ज्या पद्धतीच्या सामाजिक जीवनामध्ये राहिलेला आहात तिथे मुळात मुलांचं शिक्षण हीच तशी अवघड गोष्ट आहे. अनेकदा आपण पाहतो की उसतोड कामगारांची मुलं जी आहेत ती बऱ्याचदा ड्रॉपआउट्स मधनं जाताना आपल्याला दिसतात आणि त्यातही दिव्यांग असेल तर याला शिकवून काय करणार आहे अशाही पद्धतीचे कमेंट्स जे आहेत ते आई वडिलांना खरं तर ऐकायला लागतात.
येस.
तुमच्या बाबतीत नक्की काय झालं?
अ, नाही, म्हणजे माझे आई-वडील जरी निरक्षर असतील, जरी त्यांचं प्राथमिक शिक्षण झालेलं असलं, जरी ते ऊसतोडीचं त्यांनी काम केलेलं असेल, बांधकाम मजूर असतील, तरी पण त्या दोघांच्या डोळ्यात एक स्वप्न होतं की आपली पोरं शिकली पाहिजे, म्हणून त्यांनी आम्हाला मामाकडे पाठवलं आणि आम्ही किती तीनही भावंड तिकडे शिकलो. त्यामुळे त्यांचं असं होतं की प्रत्येक गोष्टीसाठी सपोर्ट करायचा आपल्या लेकरांना, की आपल्याला जे शिक्षण भेटलं नाही, आपण फक्त प्राथमिक शिक्षण घेतलंय, पण आपली लेकरं शिकली पाहिजेत, म्हणून त्यांनी आम्हाला वेळोवेळी सपोर्ट केला. आणि माझ्या डिसेबिलिटी बद्दल सांगायचं तर मी बाय बर्थ मला डिसेबिलिटी नाहीये. मी दहावीला होतो आणि त्यावेळी मला आठवते की माझे आई वडील बऱ्यापैकी स्थिर झाले होते गावाकडे आणि मग मला बोन कॅन्सर झाला वयाच्या सोळाव्या वर्षी, हाडाचा कॅन्सर. आणि मग माझा एक उजवा पाय कापावा लागला. डॉक्टरांनी सांगितलं की उजवा पाय कापावा लागेल आणि मग केमोथेरपी वगैरे हे सगळं. तर मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये नंतर बाबा थोडासा संघर्ष करत की आपण शिक्षण कसं घ्यायचं है ना. मग त्यावेळी कृत्रिम पाय असं काय नव्हता, बऱ्याच सगळ्या आर्थिक अडचणी होत्या आणि हा ही ही सगळी जर्नी आहे. म्हणजे मला अपंगत्व आल्यानंतर तर तो संघर्ष जो आहे तो खूप अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये तो थोडासा उग्र स्वरूपाचा झाला, तीव्र स्वरूपाचा झाला. आणि त्यातले त्यात आम्ही ग्रामीण भागातले, त्यातले त्यात आमचा दुष्काळाचा भाग आहे. धाराशिव सारखा जिल्हा जर मॅम बघायचं म्हटलं तर तिथे शेतकरी आत्महत्या खूप होतात.
इथे अस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट म्हणून ओळखला जातो हा जिल्हा, नीती आयोगाने आयडेंटिफाय केलेला. लोक इथे स्थलांतरित होतात रोजगारासाठी पुण्या मुंबईकडे. तर मग अशा सगळ्या भागामध्ये मी वाढलेले. आमच्या भागाकडे पाणी पण नाहीये. आता थोड्या दिवसामध्ये टँकर सुरू होतील, चारा छावण्या सुरू होतील. असं सगळं हे वातावरण आहे. आणि मग अशा परिस्थिती मला तो आजार झाला आणि दुर्दैवाने माझा एक पाय कापावा लागला. आणि त्यापासून तर मग आधीच मी अनुसूचित जातीतला, आधीच मी खेड्यातला, दुष्काळातला, आणि माझ्या आई वडिलांचं बॅकग्राऊंड ऊसतोड कामगार, बांधकाम मजूर, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अपंगत्व नावाची अजून एक गोष्ट आली. त्यामुळे तो संघर्ष थोडासा तीव्र स्वरूपाचा झाला आणि त्यामुळे मी असं सांगेल तिथूनच खऱ्या अर्थानं म्हणजे आयुष्याला सुरुवात झाली.
काय विचार केला त्यावेळेस, नक्की मनामध्ये काय द्वंद्व सुरू होतं?
हो, दोन हजार चौदाची गोष्ट आहे. माझं वय फक्त सोळा वर्ष होतं. हाडाचा कॅन्सर झाला होता आणि मी त्यावेळी पौगंड अवस्थेमध्ये होतो ना. आणि मग त्यावेळी म्हणजे डॉ म्हणजे आमच्या घरच्यांनी खूप सगळे प्रयत्न केले. समजा जे लोकल डॉक्टर आहेत, लोकल फिजिशियन आहेत, त्यांना दाखवलं. खेड्यामध्ये खूप सगळ्या अशा सुविधा नसतात किंवा लोक तेवढे अवेअर नसतात की समजा हाडाला काही तर अडचण आलेली आहे, मग आपण एखाद्या ऑर्थोपेडिक सर्जनकडे जाऊयात, त्याला दाखवूयात. आणि मग त्यांनी लोकल फिजिशियनमध्ये दाखवलं, जे सा साधे थंडी तापीचे आपल्याकडे डॉक्टर असतात. आणि मग त्यांना दाखवल्यानंतर मग गोळ्या औषधं दिली. आणि मग खेड्यात असल्यामुळे थोडंसं अंधश्रद्धा पण इकडे आहे, मी जिकडे भागात राहतो तिकडे. मग कुठे तर देवाला दाखवणं किंवा एक म्हणजे काही पैसे लावणं किंवा परत लिंबू वगैरे असं काही तर करणं, तर मग तसेही काही गोष्टी झाल्या. आणि मग आम्ही पुण्याच्या डॉक्टरला दाखवलं आणि मग त्यांनी सिटी स्कॅन आणि एम आर आय केलं. आणि मग त्यांनी सांगितलं की बोन कॅन्सर आहे आणि मग पाय कापावं लागेल. सुरुवातीला तर मी या सर्जरीसाठी तयार नव्हतो. वाटायचं की आपलं शिक्षण कसं होईल, आपण पायाने आपल्या कसं चालू नंतर है ना, आपल्याला चालताच येणार नाहीये, असे ते सगळे प्रश्न पडलेले होते. मग डॉक्टरांनी आणि माझ्या घरच्यांनी थोडं माझं काउन्सिलिंग केलं आणि मग त्यांनी डॉक्टरांनी असं सांगितलं की कृत्रिम पाय असतो, आर्टिफिशियल लेग असतो आणि मग तुम्ही त्याने देखील चालू शकता. आणि मी कसाबसा मग सर्जरीसाठी तयार झालो. आणि मग ज्यावेळी सर्जरी झाली त्याच्यानंतर मी केमोथेरपी देखील घेतली आणि मग परत माझा शिक्षणाचा प्रवास सुरू झाला. अकरावी बारावी मी एक्सटर्नल स्टुडंट होतो. मला शाळेत जाता येत नव्हतं. माझा शाळेतला वर्ग हा अ, पहिल्या मजल्यावरती होता आणि माझ्याकडे त्यावेळी कृत्रिम पाय पण नव्हता आणि मग मी फक्त क्रचेस किंवा वॉकरच्या सहाय्याने चालत असायचो आणि माझी शाळा ही एक दोन ते अडीच किलोमीटर होती, जिथे मी आश्रमशाळेमध्ये शिकलो, शासकीय आश्रमशाळेमध्ये. मग मी घरी बसूनच अभ्यास केला. माझ्या मित्रांनी अ, म्हणजे पेपर वगैरे आणायचे, त्यातले शाळेतले मुख्याध्यापक त्यांच्याकडे पेपर द्यायचे माझ्या मित्र मित्रांकडे आणि मी ते पेपर लिहून द्यायचो मा- अ, परत शाळेकडे. तर मग ती अशी ती सगळा शैक्षणिक प्रवास सुरू झाला, ज्यावेळी पायाला अपंगत्व आलं त्यावेळी.
त्यावेळेस शिक्षकांची कशी भूमिका होती? त्यांनी नक्की तुम्हाला कोऑपरेट केलं, त्यांनी एन्करेज केलं, नक्की काय त्यांची भूमिका होती या सगळ्यामध्ये? कारण जिल्हा आश्रमशाळेतले शिक्षक हा हा बालाजी बोला.
हो, मी ज्या हो, हो. मी मी ज्या शाळेत शिकत होतो मॅम, अ, शासकीय आश्रमशाळेमध्ये, अ, नळी नावाचं गाव आहे आमच्या इथे शेजारी. अ, शिक्षकांची खूप मदत होती अ, या सगळ्या प्रोसेसमध्ये. कारण अ, मी दहावीचे बोर्डाचे पेपर देणार होतो, त्यावेळेस माझ्या पायाची बायोप्सी झालेली होती. एक छोटा उतीचा तुकडा, टिश्यूचा तुकडा काढून त्यांनी पॅथॉलॉजी विभागाला पाठवला होता डॉक्टरांनी आणि माझ्या पायाला हे पूर्णपणे प्लॅस्टर होतं. दहावीच्या बोर्डाची एक्झाम म्हणजे तुम्हाला माहिती आहे की किती अ, पोरं सगळ्या तयारीमध्ये असतात. मी शहरामध्ये ज्यावेळी शिकायला गेलो बी ए साठी किंवा एम ए करण्यासाठी टी सारख्या मोठ्या विद्यापीठात, मला कळलं की यार पॅरेंट्स किती अवेअर आहेत त्यांच्या शिक्षणाबद्दल. मी बी ए ला असायचो तर सगळे पॅरेंट्स असे अ, पाण्याची बाटली घेऊन यायचे आणि मग त्यांना त्यांची खूप अशी काळजी घ्यायची आणि संध्याकाळी म्हणायचे तू लाईटली असं काय तर खाऊन घे, म्हणजे सगळं असं करतायत, बरोबर. अ, तर मग एवढी काळजी घेतात, पण खेड्यामध्ये अ, तसं काही होत नाहीये. अ, मी ज्यावेळी दहावीच्या बोर्डाला होतो, माझ्या पायाला प्लास्टर होत आणि मी कसं तर पाय टेकवत पाय टेकवत असं डॉक्टरांनी स्ट्रिक्टली सांगितलं की पाय अजिबात जमिनीवरती ठेवायचा नाहीये. अ, पाय अ, आहे ना तशाच पद्धत न टेकवता चालायचं. मग माझ्या शिक्षकांनी असतील, माझे प्राध्यापक असतील, त्यांनी मला अ, स्वतःच्या गाडीवरती न्यायचे. चार किलोमीटर जिथं बोर्ड होतं तिथे, पाथरूड नावाचं गाव आहे माझ्या गावापासून, आणि त्यांनी खूप मदत केली या सगळ्या प्रोसेसमध्ये. इव्हन माझ्या घरातले देखील, माझे मामा असतील, माझे मोठे भाऊ असतील, ते देखील त्यांनी मला कसं बसं गाडीवरती बसवायचे टू व्हीलरवरती आणि ते अ, घेऊन जायचे तिकडे बोर्डाच्या पेपरसाठी.
पण आता हेच एवढा सगळा जो खडतर प्रवास आहे तो केल्यानंतर शिक्षणाचं महत्व जे आहे ते नक्कीच तुम्हाला पटलं असेल. पण यानंतरही आपण कुठेतरी जॉब करावा असं तुम्हाला का वाटलं आणि त्या जॉब नंतर पुन्हा शिष्यवृत्तीसाठी ऍप्लिकेशन का केलं?
येस. अ, मला आठवतं की मी बारावी पास झालो होतो दोन हजार सोळा साली शासकीय आश्रमशाळेमधून आणि अ, मी सांगितलं की मी घरी बसून अभ्यास करत होतो. पण अ, अर्थशास्त्र, इंग्रजी त्यावेळी खूप कठीण वाटायचं. अ, आणि पण पर्याय न- नव्हता की मी शाळेमध्ये रेग्युलर जाईल असा, तिथे जाऊन अभ्यास करेल. अ, तिथे ज्या कन्सेप्ट आहेत त्या माझ्या थोड्याशा क्लिअर होतील. अ, पण अडचण होती, शारीरिक अडचण होती जाण्याची. अ, तो प्रवास असा सुरू झाला नोकरीकडला की अ, मला असं वाटलं की मला आता बारावीमध्ये ऐंशी टक्के पडलेत आणि माझा दुसरा नंबर आलाय शासकीय आश्रमशाळेमधून. मग असं वाटलं की मी ज्या अवतीभोवती राहतो तिथं पोरं काय करतात, पोरं-पोरी काय करतात, बारावी झाल्यानंतर अ, इथंच लोकल एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतात. फार फार तर तालुका किंवा आमच्या आमचं जे बाजाराचं ठिकाण आहे अशा ठिकाणी चार पाच किलोमीटर. पण मला असं वाटलं की ते पोरं काय करतात गडे. मी त्यावेळी असा विचार केला की बारावी झाल्यानंतर ते पोरं काय करतात, की ते पोरं काय नाही, इथं राहिले म्हणजे इथंच राहतात. कोणी शेतीमध्ये काम करतं, पोरींचे लग्न होतात, हे सगळं होतं. पण मी मी विचार केला की मी जर इथे राहिलो ना मग मी इथेच राहील. म्हणून मी काय केलं, क्वालिटीचं एज्युकेशन आपल्याला कुठं भेटेल, मग मी तशा ठिकाणी थोडंसं शोधण्याचा विचार केला. आता त्यावेळी खूप काही महत्व माहिती नव्हतं की बाबा फर्ग्युसन कॉलेज आहे पुण्याला, मॉडर्न कॉलेज आहे, अशा खूप मोठे प्रेस्टिजियस कॉलेजेस आहेत, तिथं जायला पाहिजे, अ- असं काही माहिती नव्हती, अशी काही माहिती नव्हती. म्हणून मी काय केलं, माझ्या जिल्ह्याच्या ठिकाणी अ, मी गेलो. माझं अपंगत्वाचं प्रमाणपत्र काढायचं होतं आणि मग मी म्हटलं की चला जिल्ह्याचं कॉलेज कसं असतं हे एकदा जाऊन बघूयात. आणि मी रिक्षाने त्या ठिकाणी गेलो आणि मग परत अ, मला तिथे ते कॉलेज खूप आवडलं. मी आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितलं होतं की एवढं मोठं कॉलेज आहे. म्हणजे मी खेड्यातच आतापर्यंत शिकलेलो आहे ना बारावीपर्यंत. आणि मग मला ते कॉलेज खूप आवडलं. रामकृष्ण परमहंस महाविद्यालय उस्मानाबाद येथे मी शिकलो, धाराशिवला. आणि मग अ, मी एका अ, विद्यार्थ्याला तिथे प्रश्न विचारला की इथे शिकण्यासाठी काय करावं लागतं, मला इथे ऍडमिशन घ्यायचं तर मग मी काय करू? तर तो म्हणे की एक ब्रॉचर असतं. मी म्हटलं ब्रॉचर म्हणजे काय? आमच्या इकडे तर असलं काही अ, शिक्षक लोकांनी विचारायचे ना की ब्रॉचर म्हणजे काय, इकडे जात ते डायरेक्ट टीसी दिला की डायरेक्ट ऍडमिशन द्यायचे. पण अ, तिकडं मग ते म्हणे की ग्रंथालयाच्या तिकडे भेटतं आणि तिकडे जा. आणि मग मी तिथे गेलो आणि मी त्यांना अ, खिडकी होती त्या विंडोमध्ये विचारलं की मला इथे ऍडमिशन घ्यायचं आणि मला ब्रॉचर हवंय. मग त्या अ, ग्रंथपालक काकांनी ते दिलं आणि अ, परत मग मी तिथेच थांबलो होतो. आणि हे सगळं बोलत असताना एक तिथेच अ, दिव्यांग विद्यार्थी होता, तो माझा सिनियर होता कॉलेजचा आणि मी ज्या हॉस्टेलमध्ये राहिलो, अ, शासकीय हॉस्टेल होते ते समाज कल्याणचं, तिथे अ, तर त्याने मला सांगितलं की ही अ, मी त्यांना विचारलं की तुम्ही काय करता? तो म्हणे की मी शासकीय हॉस्टेलला राहतो. तो देखील डोळ्याने अंध होता आणि त्याने मला खूप अ, मदत केली त्या सगळ्या प्रोसेसमध्ये आणि मग तिथून खरा प्रवास सुरू झाला शिक्षणाचा. अ, त्यानंतर कळलं की टाटा अ, सामाजिक विज्ञान संस्था ही अ, भारतातली खूप मोठी संस्था आहे आणि अ, मग तिथे आपण जर शिकायला गेलो तर खूप चांगलं होईल. त्याच्या आधी मी जिल्ह्याच्या ठिकाणी बी ए थर्डला होतो आणि मी एका डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटलला गेलो होतो आणि त्यांनी माझं डिसेबिलिटी सर्टिफिकेट असं स्पष्ट अ, नव्हतं, ते दिसत नव्हतं. म्हणून मी त्यांना अर्ज देऊन देखील त्यावरती काहीच होत नव्हतं. म्हणून मी त्या अक्षरशः कर्मचाऱ्यांशी भांडत होतो की मी तुम्हाला अर्ज दिलाय, पण त्यावरती काहीच होत नाहीये, है ना. अ, मग अ, तिथे दुसरा एक दिव्यांग विद्यार्थी भेटला मला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. तो माझा टीचचा सिनियर होता. त्याने म्हटलं की तू काय करतो? तर मग अ, माझ्या प्राध्यापकांनी सांगितलेलं की तू आता बी ए इंग्लिश करतोय आर पी कॉलेजला, मग तुला एम ए इंग्लिश करायचंय पुणे विद्यापीठात, असं काही ठरलेलं. अ, पण मग मी अ, त्याने म्हटलं की त्याला थोडंसं माझा राईट बेस अप्रोच आवडला. मी त्या लोकांशी भांडतोय माझ्या डिसेबिलिटी सर्टिफिकेटसाठी, है ना, आणि तो माझा एक अधिकार आहे, है ना, व्यवस्थित असणं. मी अर्ज करतोय बट त्यावरती काहीच होत नाही. मग अ, मी काय केलं, आणि त्याने म्हटलं की अ, टाटा इन्स्टिट्यूट ही खूप मोठी संस्था आहे आणि तिथे तू ये म्हणून, खूप चांगले कोर्सेस आहेत. एम एस डब्ल्यू नावाचा कोर्स असतो, मास्टर इन सोशल वर्क. आणि मग त्या अ, माझ्या मित्राने देखील खूप मदत केली त्या सगळ्या प्रोसेसमध्ये. आणि मग टीसमध्ये मी दोन वर्ष शिकलो. अ, त्याच्यामध्ये देखील खूप अडचणी आल्या. अ, आमचं कम्प्युटर सेंटर जे होतं ते पहिल्या दुसऱ्या मजल्यावरती असायचं. मला अ, तिथे काही लिफ्ट वगैरे असं काही अड अ, नव्हतं, लिफ्ट किंवा रॅम्प असं काही नव्हता. म्हणजे ऍक्सेसिबिलिटीच्या बऱ्याच सगळ्या पोरांना अडचणी येतात दिव्यांग विद्यार्थ्यांना. अ, मग अशा सगळ्या गोष्टी असतात. आर्थिक अडचण होती की अ, टाटा सामाजिक विज्ञान संस्थेमध्ये शिकायचं म्हणजे अ, पैसे लागणार आहेत, मग हे पैसे कुठून आणायचे? मला आठवतं की अ, म्हणजे त्यावेळेची खूप मोठी फीस होती कॉलेजची आणि आम्ही माझ्या घरी, माझा ज्यावेळी नंबर लागला एवढ्या मोठ्या इन्स्टिट्यूटला, माझ्या आई वडिलांना माहीत पण नाही तीस म्हणजे काय आहे. पण आम्ही असं जेवायला बसलो होतो सगळे आणि मग अ, मी म्हणलं की मला आता एक सेमिस्टरची फीस पस्तीस हजार रुपये अ, आणि मग ती मला पाहिजे म्हटलं. तर अ, आता वडिलांना सगळ्यांना प्रश्न पडला की आता ही पैसे कुठून आणायचे? तर मला एक आ- वाक्य आठवतं की आईने म्हटलं की तू जा, पुढच्या पुढे बघू पैशाचं काय होते ते, है ना, अ, पैसे आम्ही देऊ, कुठून आणायचे ते बघू. आणि मग मी तसं टीस मध्ये अ, शिकलो आणि सुदैवाने मला टाटा ट्रस्ट, मुकुल माधव फाउंडेशन आणि माझा मोठा भाऊ अ, त्याने या शिक्षणासाठी सपोर्ट केला आणि तिथून मला प्लेसमेंट भेटलं कॉलेजच्या कॉलेजकडूनच आणि पहिल्यांदा नाशिकला मला जॉब भेटला एका सामाजिक संस्थेमध्ये आणि मग तिथून ते एम्प्लॉयमेंटची जर्नी सुरू झाली.
पण आता एवढ्या लांब आल्यानंतर जेव्हा ही शिष्यवृत्ती मिळाली तेव्हा पहिला विचार नक्की मनात काय आला?
अ, शिष्यवृत्ती भेटल्यानंतर अ, मी अ, सांगितलं की मी दोन हजार तेवीस पासून अ, विचार करत होतो की मला परदेशात शिकायला जायचंय. आणि माझ्या एका मित्राने अ, जो तो अ, दिव्यांगजन मंत्रालयामध्ये काम करतो, तुकाराम गायकवाड, त्याने मला खूप सगळ्या या प्रोसेसमध्ये मदत केली. त्याने पहिल्यांदा सांगितलं होतं की अशी अशी स्कॉलरशिप आहे बालाजी, आणि आम्ही भारतातल्या वीस दिव्यांग मुलांना बाहेरच्या देशात पाठवतो, त्यांना मास्टर, पीएचडी, मग त्यांना समजा लाख रुप पन्नास लाख लागू दे, एक लाख लागू दे किंवा अ, कोटी रुपये लागू दे पीएचडी साठी, तर आम्ही तो सगळा खर्च उचलतो, तू देखील प्रयत्न कर. आणि मग दोन दोन हजार तेवीस पासून मी असं ठरवलं की मी पीएचडी साठी मग मी अ, प्रयत्न करणार आहे, अ, असं मी ठरवलं होतं, पीएचडी साठी जाईल. आणि मी दोन अटेम्प्ट दिले पीएचडी साठी, बट त्याच्यामध्ये थोडंसं मला डिसेबिलिटी स्टडीज मधला मेंटॉर भेटत नव्हता, को जोनी को जो कोणी मला गाईड करेल. आणि मग त्यावेळी काही झालं नाही माझं ऍडमिशन. आणि मग असं वाटलं की मास्टर डिग्रीसाठी आपण प्रयत्न करायला हवा, डिसेबिलिटीच्या रिलेटेड काही कोर्स असेल तर. आणि मी शोधत होतो त्यावेळी युनिव्हर्सिटी ऑफ ब्रिस्टोल बद्दल कळलं आणि मग मी तिथे ऍप्लिकेशन केलं आणि माझा पहिल्याच प्रयत्नात तिथे मला अनकंडिशनल ऑफर लेटर मिळालं आणि ती वर्ल्ड रँकिंगमध्ये टॉप हंड्रेडमध्ये येतं आणि युके मधलं टॉप टेनचं ते विद्यापीठ आहे. म्हणजे त्या ठिकाणी मला ऍडमिशन भेटलं अनकंडिशनल ऑफर लेटरने. आणि मी त्याच ठिकाणी पीएचडी साठी प्रयत्न करत होतो, पण त्यावेळी झालं नव्हतं ते, अनफॉर्च्युनेटली वर्कआउट झालं नव्हतं. आणि मग मास्टर डिग्रीसाठी प्रयत्न केल्यावरती ते झालं. मग म्हटलं की आता पैसे कुठून आणायचे, कारण तिकडे शिकायचं म्हणजे एक साठ सत्तर लाख रुपये खर्च असतो है ना, एका वर्षात जरी मास्टर डिग्री करायचं म्हटलं तरी तुम्हाला पीएचडी करायचं दोन तीन कोटी आरामात लागू शकतात.
साहजिक.
हे पैसे आणायचे कुठून है ना. आपण ज्या सामाजिक आर्थिक पार्श्वभूमीमधून येतो, आपले वडील शिकलेले नाहीयेत, असं ते काम करतायत है ना ऊसतोडीचं, त्यांनी आधी असं काम केलंय किंवा पोट पोटाची खळगी भरण्याचा प्रश्न आहे. आणि भारताच्या बाहेर जाऊन शिक्षण घेणं हे आपण विचारच नाही करू शकत, एवढी फीस असेल तर, बरोबर. मग मी परत अजून एकदा म्हणजे ऍप्लिकेशन केलं, एक ऑफर लेटर भेटल्यानंतर मला विद्यापीठाचं, आणि परत मी मिनिस्ट्रीला ऍप्लिकेशन केला आणि त्यांच्याकडून माझं सिलेक्शन झालं.
बरोबर.
पहिल्यांदा मला आठवतं की माझा जो मित्र आहे तुकाराम गायकवाड, त्याने व्हिडिओ कॉल केला. मी असं निवांत बसलो होतो गावाकडे चेअरवरती आणि त्याने म्हटलं की बालाजी तुझं काम झालंय म्हणून, आणि खूप भारी वाटलं. त्याच्यानंतर त्यांचं अवॉर्ड लेटर देखील आलं, की आम्ही तुझ्या अ, शिक्षणासाठी स्पॉन्सर करू. बाहेर वडील बसले होते शेळ्या राखत. त्यांना म्हटलं, की अ, झालंय म्हणून माझं काम झालेलं आहे. अ, मला आठवतंय की त्यांच्या डोळ्यात अक्षरशः आनंदाश्रू होते. डोळ्यातून पाणी येत होतं आणि मग नंतर अ, मी सगळ्यात आधी माझ्या घरच्यांना सांगितलं आणि मग परत इकडे-तिकडे, इकडे-तिकडे खूप सगळे स्टेटस पडले गावातल्या अ, लोकांनी, माझ्या आजूबाजूच्या. मग मला खूप सगळे फोन यायला लागले त्यावेळी, की बाबा हे अ, स्कॉलरशिपबद्दल तुझं अभिनंदन. अ, तिकडे मग तू कधी जाणार आहेस? हे सगळ्या अशा सगळ्या अ, इन्क्वायरीज यायला लागल्या. खूप आनंद वाटला, की आणि मग ते आतापर्यंत चालू आहे. म्हणजे नऊ तारखेला स्कॉलरशिपचा जाहीर झाला तो निकाल नऊ जानेवारीला आणि आत्तापासून मग मी इकडे-तिकडे सत्काराला जातोय. कोणाचे खूप सगळे कॉल येतात. खूप सगळे पोरं-पोरी दोनदा तीनदा मला काँग्रॅच्युलेशन, काँग्रॅच्युलेशन्स असं म्हणतायत. सगळ्यांच्या स्टेटसला, स्टोरीजला बऱ्यापैकी माझंच ते अ, तसा काही फोटो आणि हे सगळं लागतंय. खूप अ, आनंदी वाटतंय आणि खूप अ, प्राउडफुल होतंय स्वतःबद्दल. अ, येस.
अगदीच कौतुक सोहळा सगळ्यांना असणार आहे आणि खास करून महाराष्ट्राला हा कौतुक सोहळ्याचं निश्चित अप्रूप असायला हवं, कारण देशभरातून मिळणाऱ्या या पाच स्कॉलरशिप्स पैकी केवळ महाराष्ट्रातला हा बालाजी शिंदे हे एकमेव आहेत ज्यांना नवी दिल्ली केंद्र सरकारनेही त्यांच्या या अभ्यासक्रमासाठी पुरस्कृत केलेला आहे. Balaji, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि तुमची जर्नी जी आहे ती आमच्या बरोबर शेअर केली. तुमच्या पुढच्या कार्याला आणि तुमच्या या पुढच्या शिक्षणाला मॅक्स महाराष्ट्राच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
धन्य.